थंडीचे दिवस, गरमागरम मऊसूत बाजरीची खिचडी, त्यावर साजूक तूप आणि लिंबाचा रस, क्या बात है. आणि ही खिचडी बघा एकदम मऊसूत झाली आहे. इथं आपण जराही तांदूळ वापरत नाही आहोत, तर आपण फक्त मुगाची डाळ आणि बाजरी वापरून ही खिचडी करतोय. इतकं व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे, परफेक्ट कृती सांगितली आहे की ज्यामुळं बाजरी अजिबात कचकच लागत नाही, छान मऊसूत खिचडी तयार होते. रेसिपी तर एकदम सोपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण एकदम मस्त मऊसूत बाजरीची खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. तर अगदी करायला सोपी आहे. तसं तर याला खिचडा असंही म्हणतात, बाजरीचा खिचडा किंवा बाजरीची खिचडी हा एक राजस्थानी पारंपरिक प्रकार आहे, पण इथं अगदी ऑथेंटिक पद्धत नाही, पण जी काही बेसिक बाजरीची खिचडी असते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चवीला खूप छान लागते, भरपूर भाज्या आहेत त्यामुळे पौष्टिक तर असतेच, शिवाय थंडीमध्ये एकदा तरी बाजरीचा हा पदार्थ व्हायलाच पाहिजे. तर ही बाजरीची खिचडी करण्यासाठी इथं मी एक कप बाजरी घेतली, ती स्वच्छ धुतली दोन ते तीन वेळा आणि एक पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली, किंवा बाजरी जास्त वेळ भिजत ठेवली तरी पण चालेल. तर एक कप बाजरीची खिचडी, त्यासाठी अर्धी कप पिवळी मूग डाळ, तीसुद्धा स्वच्छ धुवून बाजरीसोबतच चार तास भिजत ठेवली होती. जर तुम्ही बाजरी रात्रभर भिजत ठेवणार असाल तर मूग डाळ तेव्हा भिजवू नका, अगदी एक तासभर आधी भिजत ठेवली तरी पण चालेल. आता एक मोठा कुकर गरम करायला ठेवलाय, त्यामध्येही भिजत ठेवलेली बाजरी घालायची. मी बाजरी पाण्यासहितच घालून घेतेय. त्याचबरोबर भिजवलेली पिवळी मूग डाळ घातली, त्याचबरोबर यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद. आता आपण एक कप बाजरी घेतली होती, त्यासाठी आपल्याला त्याच्यात तिप्पट पाणी घालायचे, किंवा तुम्ही पाण्याचं प्रमाण अजून वाढवलं तरी पण चालेल. आता झाकण लावून कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करायच्या. तर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झाल्या, कुकरची वाफ पूर्ण जिरली आणि हे बघा आपली बाजरी आणि मुगाची डाळ अगदी मस्त मऊसूत शिजलेले आहेत. तुम्हाला मी थोडंसं असं मॅश करून दाखवते. हे बघा बाजरी अगदी मऊसूत शिजलेली आहे आणि इथं मी जास्त पाणी घातलं आहे कारण खिचडी आपण थोडीशी मऊ पातळ करतोय. तुम्हाला जर कमी पातळ हवी असेल तर शिजताना पाणी कमी घातलं तरी चालेल. आता आपली ही बाजरी आणि मुगाची डाळ आपण अशी याने मॅश केली आहे किंवा असं थोडंसं घोटून घेतली आहे. आता याची फोडणी करूयात. तर फोडणीसाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं आपण घेतली आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, दोन तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक मोठा चमचा भरून ताजी ताजी आलं लसणाची पेस्ट आणि भाज्यांमध्ये आपल्याला लागणार आहे दोन मध्यम आकाराचे उभे पातळ चिरलेले कांदे, दोन टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे, अर्धा कप गाजर, अर्धा कप मटार आणि अर्धा कप बटाट्याच्या फोडी. तर बटाटा साल काढून असा क्यूब करून घेतला आहे, गाजराच्या सुद्धा अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि फोडणीसाठी आज आपण साजूक तूप वापरतोय. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालणार आहे. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलंय. तूप तापलं, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडतीये, मग घालूया जिरं, हिंग घातला, हिरवी मिरची घालायची आणि घालायचा आहे उभा पातळ चिरलेला कांदा. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतायचा आहे. कांदा परतलाय, आता यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो घालूया आणि याला परत दोन तीन मिनिटांसाठी परतून घेऊ. तर टोमॅटो आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर यामध्ये परत घालूयात हळद, मिरची पावडर, सोबतच सगळ्या भाज्या घालायच्यात, बटाटा, गाजर आणि मटार. इथं मी हे ताजे मटार वापरले, तुमच्याकडे फ्रोझन मटार असतील तरी पण चालेल. त्याचबरोबर भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर याला दोन तीन मिनिटं चांगलं मिसळून घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे गरम मसाला, म्हणजे गरम मसाला पावडर, किंवा तुम्ही याऐवजी दुसरा कुठलाही मसाला घालू शकता. मग त्याच्यात तुम्ही थोडासा बिर्याणी मसाला घाला किंवा किचन किंग मसाला घातला तरी चालेल. तर मसाला घातला, आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी अर्धा कप. याला मिक्स करायचं आहे आणि याच्यावर झाकून याला एक पाच ते सहा मिनटं वाफ काढायची. तर एक पाच ते सहा मिनिटं भाज्या मंद आचेवर झाकून शिजवल्या. तर हा बटाटा बघा, बटाटा असा अर्धा कच्चा शिजला आहे, गाजरसुद्धा थोडंसं मऊ झालेलं आहे. म्हणजे भाज्या अगदी मऊ करून घ्यायच्या नाहीत, अर्ध्या कच्च्या शिजवायच्या. आता यामध्ये ही घोटून घेतलेली बाजरी आणि मुगाची डाळ घालायची. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशी पातळच ठेवलेली आहे. थोड्या वेळानं ही अजून थोडीशी घट्ट होईल, पण तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी तसं तुम्ही करू शकता. इथून पुढे जरी तुम्हाला वाटलं की मला अजून पातळ पाहिजे तर थोडंसं गरम पाणी घालून याची कन्सिस्टन्सी अजून पातळ करू शकता. तर याला आता आपण चांगलं एकजीव करून घेतलं आहे. आता याला मंद आचेवर झाकण न ठेवता एक पाच ते सहा मिनिटं चांगलं शिजून द्यायचं आहे. तर एक पाच ते सात मिनिटं मंद आचेवर शिजून दिल्यानंतर आपली ही मस्त मौसूत अशी बाजरीची खिचडी किंवा खिचडा तयार झालेला आहे. यावर घालायची आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिक्स करायचं आहे.
तर आपली खिचडी इथंच तयार झाली आहे, पण अजून छान असं मस्त त्याला चटपटीतपणा किंवा अजून छान चव आणण्यासाठी याचा एक तडका करू. तर इथं मी कडल्यामध्ये तूप घेतलं आहे, साधारण एक दोन चमचे तूप आहे, ते गरम केलं आहे. यामध्ये हिंग घातला पाव चमचा आणि थोडीशी लाल सुकी मिरची. आता याला अगदी अर्धा मिनिटं असं परतून द्यायचं आहे. याच्यात मस्त खिचडी रटरट शिजतीये, त्याच्यावर हा गरमागरम हिंगाचा तडका घातला आणि आपली ही मस्त मौसूत अशी बाजरीची खिचडी तयार झाली. आता ही खायची कशी, एकतर तुम्ही अशीच खा, तूपसुद्धा घ्यायची गरज नाही, कारण आपण वरून तुपाचा तडका दिलेला आहे. त्यानंतर इतकी मौसूत आहे की तुम्ही अशी फक्त चमच्याने खाल्ली तरीसुद्धा चालेल. तोंडी लावणीला पापड घ्या, लोणचं घ्या, खूप खूप छान लागते. थंडीचे दिवस आहेत, बाजरी खाण्याचा हा खरं तर आत्ता एक आयडियल सीझन आहे. भरपूर बाजरी खाऊन घ्या, म्हणजे मग आपण पूर्ण वर्षभर छान धष्टपुष्ट राहतो. बाजरीचे वेगवेगळे पदार्थ आपले पारंपरिक आहेच, पण कधीतरी असा नवीन पदार्थसुद्धा नक्की करून बघा. कमेंट्समध्ये सांगा की तो कसा वाटला. आणि इथं मी आधी मा-, बाजरी आणि मुगाची डाळ शिजवून घेतली. तुम्हाला तसं काही करायचं नाही, एका स्टेपमध्ये करायचं आहे. तर कुकरमध्ये जी काही आपण फोडणी केली ना ती फोडणी करा, शिजवत बसू नका. त्यामध्येच भिजलेली डाळ आणि बाजरी घाला, पाणी घाला आणि शिट्ट्या करा. मसाले भातासारखी किंवा आपल्या नेहमीच्या खिचडी भातासारखी ही एका स्टेपमध्ये सुद्धा तयार होते. तर ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.